आता आपण मिथुन राशीकडे वळणार आहोत. मिथुन राशी ही बौद्धिक राशी आहे, ज्ञानी माणसाची रास आहे. जगातले जेवढे ज्ञानी माणसं आहेत, शहाणी माणसं आहेत, हुशार माणसं आहेत, तत्वज्ञानी माणसं आहेत, शहाणी माणसं आहेत, जगात जी शिक्षण क्षेत्रामध्ये, ITच्या क्षेत्रामध्ये, इंजिनिअरिंगच्या क्षेत्रामध्ये, मेडिकलच्या क्षेत्रामध्ये, जगात जी जी रिझर्व्ह बँकेमध्ये, कोणत्याही बँकेमध्ये जे ज्या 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 ठिकाणी बुद्धिमत्तेचं काम आहे त्या त्या ठिकाणी मिथुन राशीची व्यक्ती अतिशय आघाडीवर असतात, अग्रभागी असतात, पुढे असतात. मात्र ही रास जी आहे ती संमिश्र आहे, म्हणजे मिथुन राशीच्या मध्ये स्थिरपणा कमी आहे. कोणताही निर्णय घेताना त्याच्यामध्ये एक जो स्थिरपणा लागतो, टिकाऊपणा लागतो, त्या गोष्टी मिथुन राशीकडे थोडीशी कमतरता असते. त्या मिथुन राशीच्या व्यक्ती ह्या जगात पुढे येतातच. परंतु मिथुन राशींच्या व्यक्तीचं एक अजून एक दुसरं वैशिष्ट्य आहे की त्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला इथे आलो आहोत, इथे 15,000 पगार आहे, 20,000 कुठे मिळेल, ते लगेच 2 महिन्यात पुढची या ठिकाणी चौकशी करत असतात. त्याच्यामुळे सतत पुढं जाणं, जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी मिळणं, एक वकिलाला ज्या गोष्टी लागतात, एक प्रकारचा सावधानपणा, जागरूकपणा, हजरजबाबीपणा, प्रसंगावधान, या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याकडे चांगल्या आहेत. मिथुन राशीच्या व्यक्ती चांगल्या वकील होऊ शकतात, मिथुन राशीच्या व्यक्ती चांगल्या वक्ते असू शकतात, गणिती असू शकतात, अकाउंट असू शकतात, CA chartered accountant असू शकतात. तेव्हा जिथं अकाउंट्स आहेत, जिथं एक प्रकारचं गणितीचं बुद्धिमत्ता लागते, विशेष ज्ञानाची प्रखरता जिथे लागते, अशा ठिकाणी मिथुन राशीच्या व्यक्ती चमकत असतात. त्या प्राध्यापक असतील, वृत्तपत्र क्षेत्रात असतील, शिक्षक असतील, एखाद्या विद्यापीठामध्ये ते कुलगुरू असू शकतील. तेव्हा ज्या ज्या ठिकाणी एक बुद्धिमत्तेचा कळस आहे, बुद्धिमत्तेचा उत्तुंगपणा आहे, त्या त्या ठिकाणी आपण आघाडीवर असता. हा महिना आपणाला अत्यंत चांगला आहे. संपूर्ण महिना आरोग्याला चांगला आहे, वैवाहिक सुखाला चांगला आहे, संतती सुखाला चांगला आहे.
तुम्हाला या महिन्यात चांगली संधी मिळणार आहे. नवा मार्ग दिसेल, नवा रस्ता दिसेल आणि एक पहाट होणं, एक नवीन काहीतरी संधी डोकावणं आणि इतके दिवस जी कामं होत नव्हती, जी कामं अडून राहिली होती, ती कामं आता मार्गी लागणार आहेत. मन एकदम शांत राहणार आहे, मन स्थिर राहणार आहे, कुटुंबामध्ये एक सौख्य लाभणार आहे. आपल्याला जीवनामध्ये जे जे लोक भेटतील ते या महिन्यात चांगले भेटतील. चांगल्या मोठ्या लोकांचं आपल्याला मार्गदर्शन मिळेल, मित्रांचं आपल्याला सहकार्य मिळेल आणि एक प्रकारचा ऊर्जस्वलपणा, एक प्रकारचा उत्साह, एक प्रकारचा उमेद, एक प्रकारचा एक भावनेचा प्रखरपणा या सगळ्या गोष्टी या महिन्यामध्ये डिसेंबरच्या आहेत. म्हणजे तुम्ही अतिशय प्रभावीपणानं काम कराल, उत्साहानं काम कराल, एक मोठं चैतन्य, एक मोठी ऊर्जा या डिसेंबरच्या महिन्यात मिथुन राशीच्या लोकांना मिळणार आहे. जे विवाह इच्छुक मुलं मुली आहेत त्यांचे विवाह जमणार आहेत, वैवाहिक जीवनात सौख्य लाभणार आहे. तुमचा व्यवसाय जर भागीदारीत असेल तर त्या भागीदारी व्यवसायात सुद्धा तुम्हाला यश लाभणार आहे. तेव्हा हा महिना जो आहे तो सौख्याचा, समाधानाचा, कौटुंबिक सौख्याचा आणि जीवनात प्रगती होण्याचा, प्रसिद्धी मिळणं, संधी मिळणं, कला, संगीत, नाट्य, बौद्धिक क्षेत्र या सर्व क्षेत्रामध्ये तुम्हाला एक संधी लाभणार आहे. तुमचं अनुभवाचं क्षेत्र व्यापक होणार आहे, विशाल होणार आहे आणि नवीन संधी तुम्हाला लाभणार आहे. तेव्हा या महिन्याचा आपण जास्तीत जास्त उपयोग करून घ्या आणि तुम्ही आत्तापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, तुमच्या कमेंट्स पाठवा.